शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी. आता जो आपण दहा हजार केशर आंबा बघितलेला तो आंबा आता लोडिंग झालेला आहे, बघू शकतो आपण. तर आता हा जो आंबा लोडिंग चालले हे कोकणसाठी, श्रीवर्धनसाठी श्री विठ्ठल आवाडे सर, त्याचबरोबर देव देवेंद्र बेरगे सर. आता सरांनी जो केशर आंबा घेतलेला आहे नव्वद रुपयेवाला, हे जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो. जे खराब रोप वाढते ते बाजूला काढलं जाते. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हा नव्वद रुपयानं घरपोच आंबा येतोय. शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळते. पस्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन. जी आपण लागवड बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा लागवडला करतोय त्यासाठी ही रोपं लावायची आहेत. बरेच व्हिडिओ माझे वयानुसार रोपाची लागवड का करायची हे सर्व सांगितलं जाते. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. नव्वद रुपयानं घरपोच रोप, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल.